अरुणकाकांचे आध्यात्मिक क्षेत्रातील कार्य उत्तुंग - महंत भास्करगिरी महाराज. भागवत गीतेतील आठवा अध्याय म्हणून अरुणकाकांना वाहिली श्रद्धांजली. स्वर्गीय अरुणकाकांनी आपल्या वडिलांचा वारकरी संप्रदायाचा वारसा जपत सर्व दिंड्यांना कायम सहकार्य केले. विधान परिषदेचे आमदार झाल्यावरही त्यांनी सर्वप्रथम विकास निधी हा देवगड संस्थानच्या कामासाठी दिला. त्यांनी आयुष्यभर खूप धार्मिक व सामाजिक कामे केली. आध्यात्मिक क्षेत्रात उत्तुंग कार्य असलेल्या अरुण काकांसारख्या चांगल्या मनाच्या व्यक्तीच्या निधनाने आध्यात्मिक क्षेत्रात पोकळी निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन देवगड देवस्थानचे महंत भास्करगिरी महाराज यांनी केले. अहिल्यानगरचे दिवंगत माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या निधनानंतर जगताप परिवाराचे सांत्वन करण्यासाठी देवगड देवस्थानचे महंत भास्करगिरी महाराज यांनी गुरुवारी तर पुण्याचे काँग्रेस पक्षाचे आमदार विश्वजित कदम यांनी शुक्रवारी माजी जिल्हा परिषदेचे सदस्य सचिन जगताप व आमदार Sangram Jagtap यांची निवासस्थानी भेट घेतली. यावेळी भास्करगिरी महाराजांनी भागवत गीतेतील आठवा अध्याय म्हणून अरुण काकांना श्रद्धांजली वाहिली. आमदार विश्वजित कदम म्हणाले, अरुण काकांची नेहमी पुण्यात भेट होत असे. मला ते कायम मार्गदर्शन करत. कायम हसतमुख व प्रसन्न तेजस्वी काका आपल्यातून निघून गेल्याचे खूप दुःख झाले आहे. यावेळी गुरुवर्य स्वामी प्रकाशानंदगिरीजी महाराज, राहुल ठोंबरे, विजय गुंदेचा, सुनील नाळके, सुमित कुलकर्णी, भूपेंद्र परदेशी, श्री ओगले आदी उपस्थित होते. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.